बघा आपल्या जास्वंदीला आलेलं आहे लाल फुलं, बघा बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसतंय. काल पण पाच फुलं आलेले होते, तर ते पाच फुलं मी ना देवांना चढवले होते, पण त्याचा व्हिडिओ मी टाकणार आहे. बघू शकता किती सुंदर असं फुलं आलेलं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता गुलाबाचं पण फुल आलेलं आहे, किती सुंदर असे फुलं आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. एकाच झाडाला असे दोन दोन फुलं आलेले आहेत. त्यानंतर आता हे काय मला ते सुचेनासं झालेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे तुळस आहे की काय काही समजत नाही आहे, पण मला काही समजायला मार्ग नाही आहे. जेव्हा थोडं मोठं होईल तेव्हा समजेल की तुळस आहे की काय. तर आता याची पण माती थोडी पॅक झालेली बघू शकतात. याची पण याची पण माती थोडी पॅक झालेली बघू शकतात तुम्ही. हे पण तर मी याला आता ना असं नांगरणीसारखं करणार आहे. त्यानंतर बघा आता ब्रह्मकमळाला पण पानं फुटून राहिले बघू शकतात. आणि आता एक मा माझी काय चुकी झालेली होती ना, मला माहिती नव्हतं की हे ब्रह्मकमळ जे आपण कुंडीमध्ये लावतो ना तेव्हा याला असं कापायचं नसतं, हे करायचं नसतं. मला काही याच्याविषयी काहीच कल्पना नव्हती. पण जेव्हा मला एका जणाने सांगितलं की याला कापायचं नसतं, याला वाढू द्यायचं असतं, जितकं वाढेल तेवढं चांगलं आहे, जितकं वाढेल तेवढं चांगलं आहे. तर आता याला वाढूच द्यायचं आहे, मला याला काही छाटायचं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट आता बघा सोनचाफा आहे, तर सोनचाफ्याला बघा कळी पण आलेली बघू शकता तुम्ही, कळी पण आलेली सोनचाफ्याला. हे बघा इथं पण कळी आलेली आहे. दुसरी गोष्ट, मी ना नागेलचा वेल आणलेला होता. माझ्या घराच्या शेजारी एक भाभी राहतात, तर तर त्यांच्या नंद्याच्या घरी छटपूजा होती, तर तिकडे गेली होती मी. तर तिथं वाटर सप्लाय होता, तर मी वाटर सप्लायकडून नागवेलचा वेल आणलेला होता, तो लावला बघा. जगतो की नाही जगतो, मी काय होतं काय मी तुम्हाला सांगते. आणि परत दुसरी गोष्ट अशी की हे झाड जे आहेत ना ते माझ्या आईने मला दिलेलं होतं दोन महिन्यांपूर्वी. तर झालेला दोन तीन महिने. तर मला वाटलं याला फुल येतं की नाही येतं, जगतं की नाही जगतं. तर शेवटी बघा जगलं, एक फुल आलेलं आहे. तर बघू शकतात किती सुंदर असं फुल आलेलं आहे याला, बघू शकतात. आणि दुसऱ्याला पण कळी आलेली बघू शकतात तुम्ही, किती सुंदर असं फुल आलेलं आहे बघू शकता. तर आपण आता यांना ना पाणी टाकणार आहे झाडांना. तर हे बघा, हे बघा थोडं थोडं पाणी टाकते मी, कारण की नाही आहे ना कुंडी फुटलेली माझी, त्याच्यासाठी. तर आता मी एकच वेळा कुंड्या घेणार आहेत सगळ्या. हे करतडीचं झाड आहे, त्याला पण पाणी पाहिजे, कारण आमच्याकडे ना आता पाऊस कधी येतो आहे कधी जातो आहे, त्याच्यासाठी. तर मी काय करते, थोडं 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 पाणी टाकते, बघू शकतात, कारण झाडांना वल्लावा मिळणं खूप गरजेचं असतं. परत हे बघा हे जास्वंदीचं पण आहे, बघू शकतात तुम्ही. आणि हे पण गुलाबाला टाकते.
बघू शकतात. आणि केळीचं झाड आहे, त्याला पण मला ना याच्यामध्ये लावायचे आहे, काय म्हणता कुंडीमध्ये, कुंडीमध्ये लावायचं आहे. तर बघू शकतात तुम्ही. आणि तुळस आहे, तर तुळशीला पाणी मी नंतर घालणार आहे. तर अशा प्रकारे आपली झाडांची सेवा करा राखायची असते आपल्याला, बघू शकतात अशा प्रकारे. फक्त मला या तुळशीविषयी कमेंट करून सांगा की तुळस आहे की आहे की नाही आहे ते समजत नाही आहे. तर हे बघा, मी तुम्हाला सांगितलेलं होतं की काल पाच फुलं आलेले होते झाडांना, तर बघू शकतात. आपण झाडाची नाही का व्यवस्थित जर ठेवली ना तर भरपूर फुलं येतात. तर काल प्रत्यक्ष मला पाच फुलं आलेले होते काल झाडांना, बघू शकतात तुम्ही. मी दाखवते तुम्हाला. इतकं म्हणजे मला इतकं भारी वाटत होतं ना काल की तुम्हाला काय सांगू, खूप छान वाटत होतं मला काल. तर बघू शकतात पाच पाच फुलं आलेले आहेत. आणि गुलाबाचे फुलं काल मला काय काय कुणास ठाऊक तोडावायचंच वाटत नाही ते फुलं, खूप छान असं वाटत की गुच्छा एक तो फुलांचा. तर बघू शकतात तुम्ही किती सुंदर असे फुलं आलेले आहेत झाडांना. आपण झाडाची नाही काय व्यवस्थित ठेवली नाही तर झाडं पण व्यवस्थित आपल्याला जसं खायला प्यायला लागतात ना तसं झाडांना पण लागतात खत पीत वगैरे. तर बघू शकतात. आणि मी ते फुलं पुढे तोडलेले आहेत पाच फुलं, तर तुम्ही बघू शकतात किती सुंदर अशी पद्धतीने दिसत आहेत ते एक वेल. तर बघू शकतात तुम्ही.